घाबरू नको बाळा, तुला आणले इथं आता त्या बघताना तुला आणि लगेच वनस्पतीचं औषध देताना बाळा. बोलावते मी त्यांना, इथं झोप. शांत बस. सरस्वतीबाई आहेत का घरात? ओ सरस्वतीबाई, जरा बाहेर या, आमचा मुलगा जरा तापलाय जरा.
आले आले. कोण आहे? कोण आहे? शारदा आहे का?
हो, लय बरं नाही पोरगा माझा.
काय झालंय?
ताप आला, ठणठणून गेले तापीने, बघा जरा.
काय झालंय रे बाळा तुला?
काय आयुर्वेदिक औषध देता ना तुम्ही?
काय खाल्लं होतं? पोट दुखतंय का? डोकं दुखतंय का? मग काय होतंय? फक्त ताप आलाय.
ताप आला.
हा? शाळेत जातो का? कितवीला आहे? असं होय, बरं बरं, तुला बरं करते मी. हा, बाळ फार सुकून गेले. ही बाळाला 3 दिवस पाण्यात पाजा आणि तुमच्या बाळाला बरं वाटून जाईन. बाळा टेन्शन घेऊ नको.
काय
ही औषध आयुर्वेदिक आहे. हे पाला 3 दिवस त्याला कढवून पाजा. ह्या पाल्यावर माझी श्रद्धा आहे, मी कुणाला सांगत नाही. माझं बाळ बरे करतं सारा दुनियाला. मी औषध पाणी ह्या झाडाचं देते, कुणाला म्हणू नका. ही झाड माझं लय प्रेमाचं आहे. तुमच्या बाळाला बरं लागन, तुमचं बाळ बरं होईल. फक्त ह्या झाडाचा आबा बोबा करू नका.
लय उपकार झाले माझ्या बाळाला तुम्ही बघितलं, औषध दिलं.
लय गिराईक येते ना का या म्हातारीकडं, लय झाडपाल्याचं औषध देते नाही का? बघावंच लाग. सगळ्याचं मूळ ना झाडच दिसतंय, झाडच तोडावं लागेल. जातोच पाटलाकडं, झाडच तोडायला होतो, बघतोच या म्हातारीकडे.
मायला संप्या आणि लयच SRP लावण्या झोडल्यासारखा चेहरा केलाय, लय काळा म्हणलेला दिसतो. काल तर लय निवडणुकीमध्ये नाचत होता, आज काय झालं गोष्ट ह्याला बघतो त्याच्याकडं.
पाटलाला भेटून काहीतरी याचा बंदोबस्तच करावा लागेल. झाडाने का नाही लईच हिर भाजली गाड्या, आणि ही म्हातारी एक त्यात काहीतरी ना नियोजनच लावावं लागेल. पाटलाकडे जातो आणि त्याचा कार्यक्रम असा वाजवतो का नाही, झाडच तोडायला होतो पाटलाला. बघतोच काय करते ते. रात्रीच्याला झोपच याय नाही मला, बघावंच लागन.
राम राम संपतराव, राम राम.
राम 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 राम.
लय चेहरा पडलाय निवडणुकीत पडल्यासारखा.
अरे काय सांगतो namya, अरे काय त्या म्हातारीने त्या झाडाने हिर भाजले माझं, रातच्याला झोप सुद्धा याय नाही बघ.
आज अरे मग ह्या namya कशासाठी आहे? तू 100 काढ, तुझे कसले पण असू दे समस्या, हा namya कशाला मग?
अरे 100 काय, तुला ना 500 देतो, 500.
हा अरे वा 500, अरे 100 रुपयात तुला पण घोड्या लावतो, ते पण काठेवाडी.
हा अरे का
सांग लवकर काय तुझं म्हणणे.
कसला पण घोडा लाव, पण लाव ते झाडच तोडायला लाव बघ त्या सरस्वती बाईचं. पाटलाला सांग, असं सांग, झाडच तोडलं पाहिजे बघ.
अरे झाडच तोडायचे ना नाम्याच्या डाव्या हातामुळे.
आता डाव्या असू नाही तर उजव्या, ते झाड तोडायला लाव बघ namya, आपला माणूस आहे तू. आणि 100 काय तुला 500 दिल्यात म्या, लक्षात ठेव.
अरे लाडू जिलबी चिवडा एक नंबर namya बेवडा.
बेवडा. हा आता कसा म्हणला बरं? हा
आता बघ कसं झाड असं मुळापासून तोडायला.
सांगतो namya, सगळ्या गावातली माणसं त्या म्हातारीपाशी येतात आणि तिची वाह वाह चालली साऱ्या गावात. ह्या संप्याला का नाही लय डोळ्यात चालायला लागलंय बघ ती झाड.
अरे एका मिनिटात का झाड तोडून टाकायला होता
हा पण चांगलं सांग. हा
संपतराव, पण माझी उतरू द्यायची नाही.
अरे उतरून नाही, परत अजून 500 घेऊन जा माझ्याकडून, पण ते झाड का नाही मुळासकट तोडायला बघ.
बस बस, जीवाचा माणूस एका संपतराव फक्त बघतो ते झाडाकडे.
हा हा,
तुम्ही काळजी करू नका हो. मेन काय करू नका, काळजी करू नका.
काळजी नाही करणार तू आहे म्हणल्यावर काळजी नाही करत मी. हा ये, जा जा दमायचा नाही.
हे तुम्ही काळजी करायची नामे हो, नामे असल्यावर काळजी कशी.
हा
वकील साहेब, काय म्हणते आपली केस?
पाटील, जवळ आलंय तुमचीच केस.
अहो जवळ आलं, जवळ आलं, वर्ष झालं तुम्ही म्हणता जवळ आलं.
पाटील, ते काय ग्रामपंचायतचं इलेक्शन आहे काय?
अरे काय का ना, किती बी पैसा खर्च होते, पण तो 100 एकराचा जो पट्टा आहे या पट्ट्याच्याच नावा झाला पाहिजे.
पाटील, त्याची तुम्ही काळजीच करू नका, ते तुमचंच होणार आहे.
अहो साऱ्या गावात मी सांगितलंय माझी जमीन आहे, माझ्याच नावा होणार आहे. आणि तसं नाही ना झालं, नाक कापून बरं का गावात माझं.
तुमच्याच कामाचा अभ्यास करतोय, तुमच्याच कामासाठी मी मुंबईला हायकोर्टात चाललोय.
मुंबईला जा नाही तर दिल्लीला जा, पण ती जमीन आपल्या नावा झाली पाहिजे.
100% तुमची जमीन होणार ती.
जर जमीन माझ्या नावा नाही झाली तर गाठ पाटलाशी, एवढं लक्षात ठेवा.
100% होणार पाटील. निघू का मग?
ओके ओके, चालतंय.
संपतराव पाटीलाची गाडी आहे म्हणून पाटील आहे.
हा पाटील असते आमचे.
500च काम करतो असं फुगवतो का नाही की पाटील लगेच झाड तोडायला तयार झाला पाहिजे.
हा. असं पाटील झाड तोडायला असं तयार कर का नाही पाटील, तुला 500 दिलेत मी 500.
तुम्हाला काय करायची मी आहे ना, namya असल्यावर कशीच काळजी करायची नाही.
हा
मागून या,
मागून ये. चल चल चल, मी आहे ना, मी आहे,
namya असल्यावर संपतराव घाबरायचं नाही. काय करायचं नाही.
नाही घाबरायचं नाही अजिबात.
चला,
चल.
राम राम पाटील.
राम राम.
राम राम पाटील.
अरे पेताळ namya सांगत्या, काय भानगड आहे?
अतिशय महत्वाचं काम घेऊन तुमच्याकडे आलेलो आहे.
महत्वाचं आहे का? बस मग खाली
त्याच काय आहे पाटील,
बोल.
माझा एक मित्र मुंबईला आहे आणि त्यांनी मला सांगितलंय की आपल्याकडं इथं जेव्हा तो आला होता ना, उकिरडे वस्तीवर त्यांनी झाड बघितलं, सरस्वतीबाईच्या दारासमोर ते झाड आहे.
हा हा, उकिरडे वस्ती तर हा
हा
ते झाड, त्या झाडापासून तेल तयार होतोय आणि मुंबईला खूप मोठ्या किमतीने विकतोय ते.
हा असं
पण ते झाड सरस्वतीबाई तोडून येत नाही.
का?
ती म्हणते कोणी येऊ दे, अजिबात झाडावर हात लावू देणार नाही. पाटील येऊ दे ना तर कोणी येऊ दे, फौजदार येऊ दे.
फौजदारी येऊन दे.
अरे पाटलाची काय दरारा ती अजून माहित नाही.
तीन गावात दर असलेला पाटलाला तिने असं झुरळासारखं केलं, झुरळा.
namya बोलताना जिभेला आवड घाल.
मी कुठं म्हणतो तेव्हा अहो ते सरस्वती बाई म्हणत होती,
हा
हा,
कुठला पाटील आणि कुठला काय
होय
मोजीत नाही, मोजीत नाही म्हणले.
मोजीत अजिबात.
हा,
प्रकाश
तुम्ही एकदाच साबरात एकदा एकदा तुमचा हिसका दाखवा, मग बघा कस काय ते झाड आपण तोडू आणि तसं तेल बनवून पाठवू परदेशात.
आईला.
लय पैसे होत्यान पाटील, लय पैसे,
लय चकार एवढं पैसे मिळते बघा.
होय
लय पैसे, हा लय पैसे भेटत्यान बघा, बक्कळ पैसा भेटेल बघा पाटील.
म्हातारी मला असं बोलले
खरंच पाटील.
झुराळ झुराळ म्हणजे पाटील म्हणजे झुराळ.
मायरे का तीन गावात अजून वर तोंड करत ताकद नाही कोणाची, आणि म्हातारी आपल्याला असं बोलले.
तर काय हो, ह्या कानाने ऐकलो, ऐकू वाटत नव्हतं पाटील.
काय म्हणतात?
माझ्या समोर म्हणली, माझ्या समोर म्हणली, म्हणली पाटील येऊ नाही तर फौजदार येऊ, मोजीत नाही.
काय तू तिच्या शेजारी राहतो ना, मग सुकाळीच्या तुझं काहीतरी असं मग मुदाम सांगा आला मला.
हा हा, अहो माझ्या,
तुम्ही काहीतरी निर्णय घेतला पाहिजे, नाही तर आपलं नाक खाली जाईल.
हा पाटील झाड का नाही ते मुळापासूनच तोडाय पाहिजे बघा.
मूळ नाही त्याचा आता कण सुद्धा ठेवणार नाही.
हा
पाटलाशी पंगा घेतलाय म्हातारीने. पाटलाचा हिसका दाखवलाच पाहिजे तिला.
दाखवाच दाखवाच तुम्ही एकदा.
namya तू काहीच करू नको, दाखवतोच माझा हिसका. संप्या
दाखवाच पाटील, दाखवाच एकदा.
चला काट्या कुराट्या घेऊन चला पुढे.
अहो तीन गावात तर तीन गावात
तीन गावात अजून कोणाची वरमान करून बघायला सुद्धा ताकद नाही माझ्या. ती सरस्वती बाई या पाटलाला झोरा म्हणली, झोरा.
नाही तर काय, अतिशय मामूली झुराळ म्हणले, मामूली
namya काही म्हणून दे, पण तुझं थोबाडलं वाचायला लागलं बरं का.
मामूली झुराळ म्हणले.
हीच आता बोल नको ही शब्द परत.
कोणतं
हा
हा
मामूली झुराळ?
झुरळ म्हणली, झुरळ माझ्या समोर म्हणली माझ्या. अहो ती म्हणली पाटील येऊ दे नाही तर फौजदार येऊ दे नाही तर कुठला राजा येऊ दे, पण घाबरत नाही म्हणली मी.
असं
आडवी हट्टी बाया बघा.
संप्या साध्याला महाद्याला तुक्याला दाद्याला सगळ्यांना कुराडी कोयती काय असेल ती हात्याला काढा म्हणा बाहेर.
हा बर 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 पाटील, बर
इतकं तुकडं करायचं म्हातारीला एक तुकडा हातात सुद्धा आला नाही, इतकं बारीक तुकडं करायचं.
बर बर पाटील, बर बर.
पाटलाशी पंगा घेतला तिनं. पाटील म्हणतात जालिंदर पाटील, पाटील सारी जमीन वाटील पण देहच गाठील, त्याला म्हणतात जालिंदर पाटील.
संप्या लाग कामाला, बघू दे म्हातारीकडं.
हा, बर बर बर.
आता असं जातो आणि माणसं गोळा करून आणतो.
ए चला रे. अरे जालिंदर पाटील म्हणतात मला, जालिंदर. माणसं तोडल्यात माणसं. झाड काय चीज आहे, चला तुकडं तुकडं करतो झाडाचं.
कोणी आडवं आलं ना तरी झाड कायच राहत नाही.
हो पाटील.
संप्या, हे झाड आहे का?
हा, ही झाड आहे ती पाटील.
संप्या, पहिला मान तुझा. झालं कुऱ्हाड झाडावरती.
झाड तोडायचं नाही. मावत्यात मी त्या झाडावर जगते, हे झाड तोडायचं नाही. मी सांगते, नाही तर मी आत्महत्या करीन. ए, डोळ्यात तोडू नको माझं झाड, तोडू नको ना. ए, मुडदिया, तुझा किरडीचा बांबू हसायला तुझा डोलिया. ह्या झाडाला अजिबात तोडायचं नाही. ह्या झाडाला तोडायच्या ऐवजी सरस्वती बाईला तोडायचं. ही झाड माझं सत्व जीवन आहे. मी झाड तोडू देणार नाही. झाडच काय, ह्या झाडाचा पाला सुद्धा तोडू देणार नाही. ही सरस्वती बाई, ही झाड माझं लेकरू आहे. ह्या झाडावर मी माणसं जगवते, लेकरं बाळ जगवते. ही झाड मी मुळीच तोडू देणार नाही. काय तुमचं म्हणणं आहे? पाटील येऊ नाही तर राजा येऊ नाही तर फौजदार येऊ.
पाटील, अरे पाटील आहे पाटील, सारी जमीन वाटील पण आपलं ध्येय गाठील.
पाटील लय माणसं तोडल्यात काय?
हा,
जात जात झाड तोडून दाखवा.
अरे पाटला सबूत अजून कुणी मोडलं नाही आणि म्हातारी आडवी आली.
ए समर्थ स्वामी, बघा आता ह्यांच्याकडे.
थांबा, थांबा.
झाड तोडू नका माझं, माझं लेकरू आहे ती. झाड तोडू नका.
गप म्हातारे, गप.
ए, झाड तोडू नका, माझं लेकरू आहे, माझं लेकरू आहे. सोडा, माझं झाड तोडू नका. अरे माझं लेकरू आहे ना, लेकरू आहे ना माझं.
अरे बापरे, त्याच्यातून रक्त बाहेर आले. होय हो.
बापू बघ रे बापू, बापू बघ रे.
नको रे बाबा.
अरे काय रे बापू संप्या, अरे बघ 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 काय बघ रे.
वाचला माझा लेकरू, वाचला माझा लेकरू, वाचला. बरं झालं तुम्ही लवकर घेऊन आला, नाही तर ही काळवी रक्तात उतरली असती. बरं का मावशी, कळालं ना? ही औषध बाळाला 2 दिवस 3 दिवस पाजा, पाण्यात हात नाही घालता ही पाणी उकळून पियाला द्यायचं फुलपात्र भर. आणि कुणाची गंडादुरी करायची नाही, बिवरुषाकडे जायचं नाही, कुणाचा उतारा पातारा करायचा नाही, तुमच्या बाळाला बरं वाटत.
सरस्वतीबाई, तुम्हाला पाटलाच्या वाड्यावर निरोप आहे. माझा नातू तब्येत बरी नव्हती, त्यांच्या ती पाल्याने औषधाने शिजवून पाजला, 3 दिवस नीट झाला. तुम्हाला निरोप पाठवलाय की त्यांना पाठवून द्या वाड्यावर.
आता कळाली का माझी पाटलाला किंमत? मी करते बरं मी पाटलाचं पोरग, त्याला आता शिक माझी किंमत कळाली. या मनात काही भेदभाव नाही. पाटलाने जरी आणलं माझं झाड तोडायला तरी माझ्या मनात काही कुर्द नाही. मी
अहो सरस्वती बाई, माझ्या लेकराला वाचव, लय बेसूत पडलं, काय कळा नाही हो. चल लवकर हो, काय मला काय कळा नाही.
हा होय, तुमच्या लेकराला वाचविते मी.
एकुलतं एक लेकरू आहे माझं,
माणूस की नाही मी सोडलेली, मी तुमच्या बाळाला वाचविते.
वाचवा वाचवा.
कुठे तुमचं बाळ?
हाय आतमध्ये, चला चला. बघा हो, काय झालं?
या बाळाला हा पाला न्यायचा आणि ह्यो उकळात कुटायचा आणि उकळून त्याला 3 दिवस पाजायचा.
अहो मग हा हा बर होईल ना?
तुमचं बाळ वक्य होईल, तुमच्या बाळाला बरं वाटल.
अहो
टेन्शन घेऊ नका, तुमचं बाळ चांगलं होईल. एवढी माणुसकी मी सोडलेली नाही.
बर बर,
तुम्ही कुऱ्हाड घेऊन झाड तोडा, माझं झाड तोडाय पळाला.
चुकलं माझं, माझं चुकलं हो, माझं चुकलं.
माझं झाड तिलाही जीवाचं आहे, तसं माझं ही बचाड बी जीवाचं आहे.
नाही नाही, माझं लय चुकलं. आता अशी चूक करणार नाही मी.
माफ करा आता. हा नाही, हा मग आता हा नाही नाही, मी नाही ना माणुसकी सोडलेली.
मला लय अहंकार होता, पण माझा सारा अहंकार आज संपला.
तुम्ही जरी लय पळत आला असला कुऱ्हाड घेऊन तरी मी नाही माणुसकी सोडलेली.
नाही नाही नाही, चुकलं माझं, चुकलं, मला माफ करा.
हा
मला.
पाटील, असं एक बी झाड नाही आणि त्यात औषधाचा गुणधर्म नाही. असा एक बी माणूस नाही, एक का होईना चांगला गुण नाही, असा एक बी शब्द नाही त्यात मंत्राची ताकद नाही. झाडं तोडण्यापेक्षा झाडं लावायला शिका.
सरस्वतीबाई, तुम्ही माझं डोळं उघडलं बघा. अहो, तुकाराम महाराजांनी तेव्हा सांगितलं होतं वृक्षवल्ली आम्हा सोयरी, पण मला लय अहंकार झाला होता बघा. मला माणसं कळत नव्हती, मला झाडं कळत नव्हती, मला जनावर पक्षी कळत नव्हते हो. पण आज तुम्ही मला दाखवून दिलं की झाडामध्ये किती ताकद असते, झाडामध्ये किती गुणधर्म असतात, माणसानं कसं जगायचं असतं. भविष्यामध्ये जर माणुसकी टिकवायची असेल, माणसाचा धर्म जर टिकवायचा असेल तर आपल्याला झाडं लावावं लागतील. इथून पुढे हा पाटील शपथ घेतो की या गावामध्ये एक सुद्धा झाड तोडलं जाणार नाही आणि प्रत्येकाला झाड लावायला सांगणार. कारण झाड आपला श्वास आहे, झाड आपले आस आहे आणि झाड हे आपलं जीवन आहे. आज माझ्या लेकराला तुम्ही वाचवलं, मी आता झाड वाचवीन. लय उपकार झाले.